बाकी ज्याची जशी ऐपज आहे त्यांनी त्या ते त्या पद्धतीने मदत करावी आणि हा परिसर आणखी सुंदर कसा करता येईल आणखी व्यवस्था या ठिकाणी कशा करता येतील याचा विचार आपण सर्वजण करू अश्विनीदायान राजू शेटला माझी परत एकदा नम्र विनंती राहणार आहे की ज्या भावनेमधनं हो तुम्ही हे शिल्प या ठिकाणी तयार केलं ती भावना खरंच अतिशय सुंदर आहे आणि अत्यंत सुंदर अशा सुबक तिथे सगळा तो परिसर तुम्ही बनवला मूर्ती ते इतकी अप्रतिम आहे आणि त्यात तुम्ही एक आणखी गोष्ट केली की ध्यानस्थ मूर्ती केली तिथे की दुसऱ्याकडे आता बघणार नाही की कोणाचा नंबर लावायचा ध्यानस्थ केली काय कोण करत आहे बघूया डोळे झाकून ते बघतात त्यामुळे अतिशय सुंदर अशा प्रकारचं शिल्प आपण केलं त्याच्याकरता आपण काही खर्चाची परवानगी केली नाही मला सागर शेट होती बोलली या ठिकाणी क्रेन आणावी लागली आणि क्रेननी ती मूर्ती वाचवावी लागली त्याच्या आपण मार्बलची ती मूर्ती या ठिकाणी बसवली अनेक लोकं बसवतात तर ते कुठं फायबरचे बसव कुणाची कशाचे बसव ते राहत नाही आता शे अतिशय सुंदर अशा प्रकारचं शिल्प आपण केलं आपल्याला आत्मिक समाधान त्याच्यामध्ये निश्चित मिळणार आहे आता एक गोष्ट आणखीन काही गोष्टी राहतात की शेवटी असायची वेळेला आपण एखादी गोष्ट करतो तर जो राजकीय म्हणून माणूस असतो त्याला असं वाटतं की याचा आपल्याला फायदा मिळाला पाहिजे तुमची त्याच्यावर काही चूक असायचं कारण नाही थोडीशी याच्यामध्ये एकच गोष्ट झाली की आता अनाशा ज्या ज्या लोकांना इच्छा आली त्यांना वाटायला लागलं की आपला कोणी स्पर्धक होतो का काय यानिमित्त त्याला काही फायदा होतो का जा जा ना समझ समझ ता ता का याच्यात समज गैरसमज झालेले आहेत आता हे काय गोष्टी ठरवणार आहे सत्तावीस तारखेला बऱ्याच गोष्टी ठरणार आहे आत्ता जर फक्त हे का घन आणि गटाची रचना आली आता आरक्षण पडल्यानंतर काय काय होतं त्या सगळ्या गोष्टी कळणार आहे त्यामुळे एवढं काही मनाला लावून घेण्याचं काही गोष्टी करू नका शेवटी उद्या काय होणार आहे पण प्रत्येकाला प्रत्येकाची गरज ही लागते त्यामुळं आपण कुणी कुणावर कॉमेंट करू नका एवढीच माझी या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे आपण सगळेजण आज आत, या अतिशय गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे एकत्र आलेलो होते कारण आमच्यासारख्या राजकीय जीवनामध्ये काम करणाऱ्या माणसाला आठवड्यातून दोन तीन वेळा तरी इकडे यावंच लागतं आम्हाला असं वाटतं की बाबा आपल्या गाडीला पार्किंग चांगलं मिळालं आलं की पटकन या ठिकाणी आणि जसं इतरांना अडचणी होतं त्या आम्हालाही होतात म्हणून इथे जेवढ्या सुधारणा होतील त्या दृष्टीने आमच्याही दृष्टीने फार महत्त्वाचं आहे कारण आमचा जवळजवळ दिवस उगवला की सकाळी पहिला नमस्कार स्मशानभूमीलाच असतो त्यामुळे त्या स्मशानभूमी चांगल्या व्हाव्यात तर आमचीच संकल्पना आहे त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये स्मशानभूमीकरता निधी मागितला त्यावेळी देण्याचं काम या निमित्ताने केलेलं आहे आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि भगवान शंकराच्या जरणी प्रार्थना करतो की ज्या ज्या काय आपल्या मनामध्ये दोघांना हो कुठल्या इच्छा आहे त्या सगळ्या पूर्ण होत विशेषतः राजू शेट्टी एकच आहे की जे काय करायचं ते बायको करतात त्यामुळं हे <laughs> गोष्ट बरी आहे मला काय नको सगळं माझ्या बायकोला मिळालं पाहिजे अशी काही आहेत म्हणजे आपल्या आहे ना विलास शेट्टी म्हटले आहेत मात्र काहीच आहे <laughs> अशी काही तालुक्यातली जोडपे येते पैकी तुमचंही जोडपं येते बरं आहे अश्विनी तुला खरंच असा नवरा मिळायला भाग्य लागतं आता राजू शेठबद्दल बाकी सांगत नाही तू किती भाग्यवान आहे ना तुम्ही अश्विनी किती भाग्यवान <laughs> परंतु तुम्ही उभयता अतिशय चांगला निर्णय घेतला मला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला सगळ्यांना एका चांगल्या कार्यक्रमाच्या करताना या ठिकाणी येता आलं याचंही समाधान आपल्या शरमणा आहे आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन पत्रकार मित्रांना या निमित्तानं आज रोविदासने आवर्जून या ठिकाणी आणून ठेवला त्याच्याकरता वेगळंच व्यासपीठ आहे जर नक्की दोन चार दिवसामध्ये बातमी देईल पण आजचं व्यासपीठ ते नव्हतं कारण समयसूचकता हे असली पाहिजे आता काही लोक त्यांना समयसूचकता नाही कार्यक्रम कुठला आहे कुणाला कुठं काय कुठली विशेषणा लावायची कुणाला काय म्हणायचं हे कळत नाही त्यातल्यापैकी मी नाही आहे त्यामुळे कार्यक्रम वेगळ्या पद्धतीचा होता पण तुला जरी वाटलं की इथं बातमी व्हावी कारण शेवटी असं असतंच की, पत्र की कुड़ा कुड़ा ते पत्रकारांना वाटतं की कुठं ना कुठं आपलं एखादी चांगली बातमी वाढेल तर उद्या त्याचं काय चॅनलचा हे वाढणार आहे टी आर पी त्यामुळं ते काय तेवढी का बातमी माझ्याकडनं देता आली ले नाही पण नक्की दोन दिवसात मिळेल एवढीच तुम्हाला या निमित्तानं सांगतो परत एकदा या उभयताना मनापासून शुभेच्छा तुम्ही या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय